नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. कामण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत कामण प्रीमियर लीग 2025चं 19 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आलेलं आहे. याचं आयोजन कामणचे भूमिपुत्र हजरत शेख आणि संजय म्हात्रे यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. खेळाडूंचा आपल्याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे पाहायला मिळतोय. खेळाडूंमध्ये एक जोश आपल्याला पाहायला मिळतोय. यंदाचं हे पाचवं वर्ष आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या स्पर्धकांचा कसा सहभाग मिळाला हे आपण हजरत शेख आणि संजय म्हात्रे यांच्याशी जाणून घेऊया. जागरूक वसईमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, पहिल्या वर्षापासून ते हे यंदाचं पाचवं पर्व आहे. या 5 वर्षामध्ये तुम्हाला खेळाडूंचा कसा सहभाग मिळाला?
प्रथमतः मी या सर्व खेळाडूंनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचा खूप धन्यवाद करतो. आज आमचे हे पाचवं वर्ष आहे. आम्ही ज्यावेळेस ही टुर्नामेंट ऑर्गनाईज करायचा विचार केला, त्यावेळेस फक्त आमच्याकडे 6 ते 8 संघ होते. आज 5 वर्षानंतर इकडे 16 संघ पण आम्हाला कमी पडतात. आणि ह्या स्पर्धेविषयी सांगायचं झालं की ही आजची आमची नामाची महाराष्ट्राची एकमेव प्रीमियर लीग झालेली आहे. त्याबद्दल आम्ही हे सर्व खेळाडूंचे आणि आम्ही समाजातील जेवढे सपोर्टर्स आहेत आणि गाववाल्यांच्या सर्वांचा आम्ही नेहमी त्यांचं एक आभार मानलेला आहे.
यावर्षी म्हणजे असं विशेष आकर्षण काय आहे टुर्नामेंटचं?
विशेष आकर्षण सांगायचं झालं का बरीचशी इकडे आता आपण बघितलं असेल, कालचा आमचा ओपनिंग सेरेमनी झाली, त्याच्यामध्ये आम्ही एक लाईव्ह पेंटिंगचं एक महिला होती, तिने एक खूप सुंदर हे स्टेडियमचं एक लाईव्ह प्रक्षेपण होतं, त्याचं तिने सुंदर चित्र बनवलं, ते तुम्ही डेमो केलेलं बघितलं पण असेल. आणि बरीचशा अजून 3 दिवसात खूप खूप काही काही येईल, तुम्हाला ते बघायला भेटेल. आम्ही काही आहेत ते सरप्राईज ठेवलेले आहेत अजून.
आणि आपण पाहिलं की या खेळाडूंसाठी नवीन व्यासपीठ हजरत शेख आणि संजय म्हात्रे यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता हे म्हणजे खेळाडू सुद्धा इथे मोठे उत्साहाने आपले प्रदर्शन दाखवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. येथील कामणवासीय, येथील कार्यकर्ते, येथील सर्व जे खेळाडू आहेत, क्रिकेटप्रेमी आहेत, यांनी या प्रीमियर लीगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. याचं थेट प्रक्षेपण आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई, कामण. आयपीएलच्या धर्तीवर खेळवली जाणारी व वसईतील बहुचर्चित केपीएल अर्थात कामण प्रीमियर लीग 2025चा शंखनाद झाला आहे. वसई पूर्वेतील कामणमध्ये 19 फेब्रुवारीपासून ते 23 फेब्रुवारीपर्यंत क्रिकेटचे युद्ध पाहायला मिळणार आहे. या क्रिकेट वॉरची वसईत हवा जोरदार वाहू लागली आहे. कामणचे भूमिपुत्र व हजरत शेख व त्यांचे भागीदार संजय म्हात्रे यांच्या SH enterprises आयोजित ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली आहे. यावेळी स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी रोजी कामण येथील महिला भगिनी यांनी मैदानाचे पूजन केले. तसेच जयवंत म्हात्रे, राजूभाई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते फीत कापण्यात आली आणि स्पर्धेला सुरुवात झाली.
आयपीएलच्या धर्तीवर ही स्पर्धा होत असल्याने केपीएलची सर्व प्रक्रिया आयपीएल प्रमाणेच होत आहे. एकूण 16 संघात क्रिकेटचा हा संघर्ष होणार असल्याने संघ मालक व खेळाडू या सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. या केपीएल स्पर्धेचे यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रसारण होत असल्याने क्रिकेट प्रेमीही आतुरतेने याकडे लक्ष ठेवून आहेत. दर्जेदार खेळाडू, रंगतदार सामने, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, प्रत्येक सामन्यात चौकार षटकारांचा पडणारा पाऊस आणि भेदक गोलंदाजी ही या सामन्यांची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्यामुळे प्रत्येक खेळाडूचे केपीएलमध्ये खेळावे हे स्वप्न असते. या केपीएल आयोजनात कोणतीही चूक होऊ नये याकडे हजरत शेख व संजय म्हात्रे हे बारकाईने लक्ष देऊन असतात. चिंचोटी ते नागले परिसरातील स्थानिक भूमिपुत्रांच्या व खेळाडूंच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी व एक स्वतंत्र व्यासपीठ मिळवून देण्यासाठी कामणचे भूमिपुत्र हजरत शेख व संजय म्हात्रे यांच्या संकल्पनेतून केपीएलचा जन्म झाला. केपीएल चषकाचं यंदाचं पाचवं पर्व आहे. या स्पर्धेचे आयोजन अत्यंत नीटनेटके व शांततापूर्ण वातावरणात होत आहे. चिंचोटी, देवदळ, कामण, बेलकडी, पोमण, सारजा, मोरी व नागले परिसरातील स्थानिक राजकीय व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी संघभावनेतून एकत्र येऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम करीत आहेत. तसेच सोहम हॉस्पिटलच्या सहयोगाने व टीमने सामन्यादरम्यान जर खेळाडूंना दुखापत झाली तर त्यासाठी तेथे 5 दिवस उपचारासाठी उपस्थित राहणार आहेत. याबद्दल या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक व आयोजक तसेच SH enterprises ग्रुपचे भागीदार हजरतभाई शेख व संजय म्हात्रे यांनी ग्रामस्थांचे, खेळाडूंचे व जे जे या स्पर्धेला हातभार लावत आहेत त्या सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. स्थानिक भूमिपुत्रांना व खेळाडूंना स्वतंत्र व्यासपीठ मिळवून देण्याबरोबरच पालघर जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, कला, वैद्यकीय विभाग तथा विविध क्षेत्रातील आपल्या मेहनतीने यश संपादन करणाऱ्या मान्यवरांचा त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करत सत्कार देखील या दरम्यान करण्यात येत आहे. यावेळी जागरूक वसईच्या संपादिका सौ सोनल प्रसाद महाडिक, कार्यकारी संपादक जयप्रकाश शर्मा तसेच युग प्रवासीचे संपादक शिवम मिश्रा यांनी हजेरी लावली. त्यांना देखील शाल व ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या क्रिकेट सामन्यासाठी सर्व संघ तयार आहेत आणि सुरुवातीपासूनच दमदार प्रदर्शन करण्यासाठी सज्ज झालेले पाहायला मिळत आहे. या सामन्यादरम्यान क्रिकेट प्रेमी यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सामने पाहण्यासाठी गर्दी केली होती. ही प्रीमियर लीग सुरू झाल्यापासून क्रिकेट प्रेमींकडून या लीगला चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळत आहे. या स्पर्धेमध्ये IPL प्रमाणेच बक्षिसांचा वर्षाव होतो, त्यामुळे खेळाडूंमध्ये उत्साह वाढत आहे. कामण येथे होणारी ही KPL स्पर्धा IPL सारखी महाराष्ट्रात होणारी एकमेव स्पर्धा आहे. लवकरच राज्यामध्ये या KPL स्पर्धेला मानाचा तुरा प्राप्त होईल. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.